जिल्हा रुग्णालय बीड येथे अजितदादा के नाम पे दे दो बाबा भीक मांगो लक्षवेधी आंदोलन. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेशकर. पालकमंत्री अजितदादा के नाम पे दे दो बाबा भीक मांगो लक्षवेधी आंदोलन. माता व बालसंगोपन इमारतीसाठी लिफ्ट व फर्निचरचा निधी देण्याची मागणी. डॉक्टर गणेश ढवळे. बीड जिल्हा रुग्णालय परिसरात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत तब्बल 21 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेले 100 खाटांची माता व बालसंगोपन इमारत निधीअभावी आजही कार्यान्वित न झाल्याने ती धूळखात पडली आहे. लिफ्ट आणि फर्निचरसाठी निधी न मिळाल्याने इमारत वापरात येऊ शकलेली नाही. दरम्यान, जिल्हा रुग्णालयाची जुनी इमारत अपुरी असून त्याच इमारतीत सोनोग्राफी केंद्र व एक्स-रे विभाग सुरू आहे. रोज सरासरी 400हून अधिक रुग्ण तपासणीसाठी येतात. मात्र वरांड्यात केवळ 15-20 रुग्णांना बसण्याची व्यवस्था असल्याने गर्भवती महिलांना ताटकळत उभे राहावे लागते. IPD विभागातही गर्दी वाढल्याने उपचारात अडचणी निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर गणेश ढवळे, मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य यांनी आज दिनांक 10 बीड जिल्हा रुग्णालयाच्या आवारात अजितदादा के नाम पे दे दो बाबा अशी हाक देत लक्षवेधी भीक मागो आंदोलन करण्यात येणार होते, परंतु आदर्श आचारसंहिता लागू असल्यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे यावेळी डॉक्टर गणेश ढवळे यांनी म्हटले आहे. काय आहेत हे त्यांच्या शब्दातच आपण ऐकूया.
या ठिकाणी तुम्ही आज निवेदन देखील दिले. नेमकी काय मागणी, काय सांगताय?
बीड जिल्हा रुग्णालय आवारामध्ये जे पाठीमागं माझ्या आहे, ती तब्बल 21 कोटी रुपये खर्च करून माता व बाल संगोपन राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनेअंतर्गत इमारत बांधण्यात आलेली आहे. मात्र ही इमारत निधी अभावी गेल्या अडीच वर्षापासून धूळखात पडून आहे. याचवेळी या जिल्हा रुग्णालय आवारामध्ये जुन्या ज्या इमारती आहेत, त्या ठिकाणी माता व भगिनींची हेळसांड होत आहे. त्या ठिकाणी व्हरांड्यामध्ये बसण्यासाठी लोकांना जागा नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड यांना आम्ही वारंवार मागणी केलेली आहे. लाडक्या बहिणीचं ते वारंवार कायवार घेतात, मात्र बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हा रुग्णालयामध्ये महिलांची हेळसांड होत आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जो लिफ्ट आणि फर्निचरसाठी जो निधी आवश्यक आहे, तो पालकमंत्री यांनी देण्यात यावा. आज आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नावाने अजितदादा के नाम पे दे दो बाबा भीक मागो आंदोलन करणार होतो. मात्र नगर परिषद निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ते आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. आमची प्रशासनाला, पालकमंत्री यांना विनंती आहे की बीड जिल्ह्यातील महिलांचा हा प्रश्न सोडवावा आणि माता व बाल संगोपन या इमारतीसाठी तातडीने निधी देण्यात यावा.
तर ती.